नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
प्रभाग 27 संपर्क कार्यालयाचे दणक्यात उद्घाटन. छत्रपती संभाजीनगर प्रभाग 27 संपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना नेते तथा माजी खासदार चंद्रकांत खैरे, माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बोलताना अंबादास दानवे म्हणाले, जे आपल्या पक्षाला धोका देऊन गद्दारी करून गेले याच्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला काहीही फरक पडत नाही. जेवढे बसमधून उतरले तेवढेच पुन्हा बसमध्ये चढले. आपल्याच इतर सहकाऱ्यांना उत्तम व चांगले स्थान यामुळे मिळाले. कचरापट्टी सर्व गेली. आता तर मी ऐकले की या वार्डातील एक माजी नगरसेवक देखील भाजपमध्ये चालला. मी नाव घेत नाही त्याचे, तुम्हाला तर माहितीच आहे. यापूर्वी चुकून निवडून आलेला आहे तो. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कामाचा तर आपणा सर्वांनाच अनुभव आहे. शहराचा विकास जर कोणी केला असेल तर तो शिवसेनेनेच, असेही अंबादास दानवे म्हणाले. उद्घाटनाप्रसंगी बोलताना शिवसेना नेते चंद्रकांत खैरे म्हणाले, छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण चेहरा मोहराच शिवसेनेने व शिवसैनिकांनी आपल्या कष्टातून तयार केलाय. काय होते या भागात लाईट नाही, घरे नाही, सुविधा नाही. आम्ही वसवलेला भाग आहे. येथील एक माजी नगरसेवक ज्याने उद्धव साहेबांना धोका दिला व तिकडे जाऊन बसला, त्याने शिवसेनेतर्फे आरती होणार म्हणून हनुमंतरायांच्या मंदिरालाच कुलूप लावून ठेवायला सांगितले. त्याला त्याची शिक्षा तर मिळणारच आहे. मी प्रभाग क्रमांक 27 चे विनोद सोनावणे, माजी नगरसेवक विभाग प्रमुख यांचे कौतुक करतो. तसेच सर्वप्रथम कार्यालय म्हणून याची ओळख नेहमीच आहे. सुरुवात विनोद तुमच्यापासून होत आहे. सर्वात पहिला निकालही येथीलच आला पाहिजे. यासह नागरिकांना देखील विश्वास निर्माण करून दिला. या प्रसंगी ज्येष्ठ शिवसैनिक, पुरुष, महिला पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
एका लग्नाला गेलो होतो अर्पणच्या, तिथे काही जैन लोक भेटले मला, तर तुमच्यामुळे आता त्या रहिवासी.
का कुठल्याही पैशाला बळी पडू नका, आव्हानाला बळी पडू नका. नाही तर तुम्हाला ह्या अंडरग्राऊंड जसं वाहत जातंय तसं तुम्हाला परत 5 वर्ष वाहत जावं लागतं. आम्ही शाश्वत देतो. आम्ही बाळासाहेबांच्या राजकारणा आणि समाजकारणानुसारच तुमचं काम करणार. 20% राजकारण, 80% समाजकारण. धन्यवाद सर. छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती शिवाजीनगर हे शिवसेनेचा बालेकिल्ला काल होता, आजही आहे, उद्या आहे आणि ते अबाधित राहणार. मी तुम्हाला एवढं ठाम सांगतो. तुम्ही आज पाहिलं असेल की इथं एकच जातीपंथाचा माणूस नव्हता, इथं आमच्यासोबत मुस्लिम समाजही होता.
आणि हा जो आज आलेला जो मतदार नागरिक शिवाजीनगर प्रभागामधलाच, म्हणजे हा फक्त शिवाजीनगरचाच नव्हता, त्यामध्ये भारतनगर, आनंदनगर, गजानन कॉलनी, तिरुपती कॉलनी हा सर्व भागामधनं आले जी लोकं होती, ही शिवसेनेची मशाल हातात घेऊन तेवत ठेवत.
भाऊ, क्या लगता तुमको यहाँ से जो तो शिवसेना की शुरुआत हो गई?
सुरुवात नाही, विजयी हो गई.
पक्षाचे कार्यालयाचं उद्घाटन झालं. या संपर्क कार्यालयातून सर्वसामान्याचे प्रश्न इथून पुढे सोडवण्यात येतील.
हो, नक्कीच, आमचं कामच आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हे ब्रीदवाक्य घेऊनच आम्ही पुढे चाललो.
या माध्यमातून, आजच्या माध्यमातून काही मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार पक्ष कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी?
ठाकरे पक्षामध्ये प्रवेश होतोय, दाजी फोटो आहे. विनोद भाऊला मी विनंती करतो की त्यांचा पक्ष प्रवेश करून, विनंती करतो त्यांचा पण पक्ष करून घ्यावा. स्वागत करतोय त्यांना मी.
शहर प्रमुख हरिभाऊजी हिवाळे, शहर प्रमुख शेरखाने साहेब, उपजिल्हा प्रमुख घेंडके साहेब, उपजिल्हा प्रमुख विजयजी वाघमारे साहेब, उपशहर प्रमुख महिला आघाडी उपस्थित साहेब, आज पहिल्यांदा आपल्या संभाजीनगर शहरामध्ये 27 प्रभागाचं सगळ्यात पहिलं उद्घाटन आपल्या हाताने झालं. तुम्ही आम्हाला संधी दिली सगळ्यात पहिले हे उद्घाटन करायची आणि मशाल बी इथूनच पेटणार आहे, त्यात काही शंका नाही आहे. फक्त साहेब आशीर्वाद असू द्या. अजून एक विषय, उपस्थित सगळ्यांना सर्वजण इथं उपस्थित राहिले त्याबद्दल सर्व पदाधिकारी, शिवसेना पदाधिकारी, गजानन नगर, भारतनगर, आनंदनगर, सह्याद्री हिल्स, रेणुका नगर, देशमुख नगर, लक्ष्मी नगर, 12 योजना, 11 योजना असे संपूर्ण वार्डाचे सगळे पदाधिकारी पूर्ण प्रभागाचे सगळे उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांचं मस्त धन्यवाद. विषय असा आहे साहेब का आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे नेते मार्गदर्शन करतील. जो हा उड्डाणपूल जो बांधलेला आहे हा अंडरग्राऊंड, ती गटार आहे, अंडरग्राऊंड नाही आहे. त्यांच्या संदर्भात आम्ही पूर्ण कमिशनर ऑफिसला जाऊन या सगळ्या भ्रष्टाचारी लोक.